हे घर तर इतकं मस्त आहे, जावंसंच वाटत नाही आहे. प्रत्येक दरवाज्यातनं तुम्हाला काहीतरी वेगळं मिळणार आहे ह्या सीझनमध्ये आणि ज्यांनी कोणी कॉन्सेप्ट काढला ना, कमाल. या टीमनी पुन्हा एकदा मागच्या सीझनपेक्षा जास्त मोठा धमाका करण्याची संपूर्ण सोय करून ठेवली आणि खात्री आहे की यावर्षी एंटरटेनमेंट का बम फुटने वाला है.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे आणि सतीश सर माझ्यासोबत आहे. ही वेगळी मला इंट्रोडक्शन द्यायचं आहे. Executive Vice President, Cluster Head, Jio Hotstar. बाप रे सर, कसे आहात तुम्ही?
मी खूप छान आहे, तू कशी आहेस?
मी खूप मस्त आहे आणि मी नेहमी जेव्हा सॉरी या माणसाला भेटते तेव्हा मला फार बरं वाटतं, मला फार क्रिएटिव्ह वाटतं, मला फार वेगळ्या वाईब येतात. पण सर, ज्या वेळेस तुम्ही घरात एंट्री घेतली बिग बॉसच्या घरात, मला खरं जाणून घ्यायचं काय फिलिंग होती, कारण का तुम्ही पहिल्यांदा पाय ठेवलं या घरात.
तुम्ही सगळे माझ्यासमोर उभे होतात आणि तुम्ही सगळे मीडियाची माणसं आहात.
हो.
तुमच्याकडनं एकही एक्सप्रेशन सुटत नाही. तुम्ही माझा चेहरा बघितलात, मी आवाक झालो.
हो. हं.
इतकं सॉलिड, इतकं डोळे दिपणारं घर बनवलंय. काय कमाल वाईब आहे या घराची. त्याला एक वेगळाच एक म्हणजे मला असं वाटतं ना की बिग बॉस सीझन संपल्यानंतर हे घर एक एक अजून एक पुढच्या शंभर दिवसांसाठी टुरिस्टसाठी ठेवावं, की येऊन बघा काय पद्धतीचं घर बनवलंय. आपली थीम आहे दार उघडणार, नशिबाचा गेम पालटणार. आपल्याकडे एक मोठं गाणं आहे, आठशे खिडक्या नऊशे दारं. पण ती थीम जी आहे की प्रत्येक दरवाज्यातनं तुम्हाला काहीतरी वेगळं मिळणार आहे ह्या सीझनमध्ये आणि रोज तो दरवाजा तुम्हाला आयदर आवाक करेल किंवा सुखद धक्का देईल किंवा थ्रिल देईल, इमोशन देईल. त्या थीमला धरून उमंग कुमार सारख्या एवढ्या मोठ्या दिग्दर्शकांनी, कला दिग्दर्शकांनी जो सेट बांधलाय, माझी खात्री आहे की डोळे दिपतील लोकांचे.
अगदीच.
आणि ह्या वर्षी कंटेस्टंट्सच नाही, हे घरसुद्धा त्यांच्याबरोबर खेळणार आहे.
अगदीच. आणि अ, सतीश राजवाडे कुठेही जातात, धमाका करतात, काहीतरी वेगळं करतात. पण बघा ना, आत्तापर्यंत बिग बॉस या सीझनमध्ये एकदाही दरवाजांची थीम नव्हती. राजवाडे आले आणि राजवाड्यासारखा एक कमान बनवून घेतली. ही आयडिया नक्की कोणाची आहे की दरवाजे असणार आणि काहीतरी धमाल होणार?
नाही, ही अख्खीच्या अख्खी आयडिया क्रिएटिव्ह टीमची आहे.
हं.
आणि त्यांनी जेव्हा ही आयडिया प्रेझेंट केली आमच्यासमोर तेव्हा नाही म्हणायचं कारणच नव्हतं. कारण का आपल्याला प्रत्येक गेममध्ये काय हवं असतं, पॉसिबिलिटीज हव्या असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या घडामोडी हव्या असतात.
हो, हो.
आणि दरवाजा ही अशी गोष्ट आहे जी वेगवेगळ्या घडामोडींना एंट्री किंवा एक्झिट देत असतं. त्यामुळे सातत्याने काही ना काहीतरी येत राहणार आहे, काही ना काहीतरी बाहेर जात राहणार आहे. आठशे खिडक्या, नऊशे दारं, एवढ्या खिडक्या आहेत. त्यामुळे एंडलेस पॉसिबिलिटीज आणि एंडलेस ड्रीम्स.
पण सर, याआधी खरं सांगा, बिग बॉस बघत होतात हिंदी मराठी काही?
हो हो, माझ्यापेक्षा जास्त माझं घर फॅन आहे बिग बॉस.
हो, वॉव.
आणि त्यामुळे आधी ओघानी ओघानी बघत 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 नंतर जेव्हा तुम्हाला तो गेम कळतो ना की हा खेळ खेळायचा कसा आहे, कारण का हा मेंटल गेम आहे. हा फक्त येऊन इथे टास्क करायचा आहे असं काही नाही आहे.
हं.
त्या टास्कबरोबर तुम्हाला तुमची अक्कलसुद्धा लावावी लागते, कारण का तुम्हाला शंभर दिवस इथे टिकायचं असतं. आपल्याला दहा मिनटं मोबाईलच्या लांब नेलं ना तर आपल्याला ना फोबिया व्हायला लागतो मला, मोबाईल कुठे, मोबाईल कुठे, मोबाईल कुठे. इथे ही माणसं घरात आल्यानंतर त्यांना फक्त त्यांच्याबरोबर असणारे स्पर्धक सोबत आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांना तो खेळ खेळायचा आहे. ज्यांनी कोणी कॉन्सेप्ट काढले, कमाल.
अगदीच. पण सर, हे घर जसं तुम्ही सांगितलं अनेक सरप्राइजेसने भरलेलं आहे. एखादं सरप्राईज तुम्ही आम्हाला सांगाल अशी अपेक्षा होती, पण ते नाही होणार आहे किंवा त्यांनी नाही सांगितलंय. पण तुम्हाला काय वाटतं, ह्या वेळेचा सीझन हा किती सुपरहिट ठरेल? कारण का तुम्हाला कंटेस्टंट ऑब्व्हियसली माहिती असतील, जे सदस्य या घरात येणार आहेत. एक आपण ॲज अ क्रिएटिव्ह तुम्ही एक अंदाज लावू शकता की नाही, या वेळेस काहीतरी अंकिता वेगळं असणार आहे, असेल?
आत्तापर्यंत मला ह्या लोकांनी कंटेस्टंटची यादी दाखवलेली नाही, त्यामुळे मला सुद्धा रसिका प्रेक्षकांबरोबर अकरा जानेवारीलाच संध्याकाळी आठ वाजता कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टारवर कळणार आहे की ह्या खेळामध्ये कोण कोण कंटेस्टंट्स आहेत. फार क्लोजली गार्डेड सिक्रेट असतं ते त्यांचं, कारण का त्याच्या मागची कारणं पण असतात आणि इतकी उत्सुकता असते. सी, मागच्या सीझननी खूप मोठी जबाबदारी दिली आहे. माझा हा पहिला सीझन आहे आणि ह्या सगळ्या टीममध्ये मी नवीन आहे, त्यामुळे मी सुद्धा त्यांच्याकडनं शिकलोय की मागच्या सीझनमध्ये त्यांनी काय अशा पद्धतीच्या गोष्टी केल्या त्यांनी महाराष्ट्राला वेड लावला. त्या सगळ्या गोष्टी तशाच्या तशा ठेवून त्याच्यात अजून काही ॲडिशन्स घालून या टीमनी पुन्हा एकदा मागच्या सीझनपेक्षा जास्त मोठा धमाका करण्याची संपूर्ण सोय करून ठेवली. त्यामुळे रसिक प्रेक्षकांना फुल ऑन एंटरटेनमेंट.
अगदी. पण जसं तुम्ही म्हणाला की तुमच्यासाठी हे पहिलं सीझन आहे, पण जेव्हाही तुमच्याकडे काहीतरी पहिल्यांदा येतं ते हिटच ठरतं. हा रेकॉर्ड तुमचाही आहे, हा तुम्हालाही माहिती आहे. किती होप करताय, कारण का रितेश सर नेहमीप्रमाणे ह्यावेळेस सुद्धा, कारण का प्रेस कॉन्फरन्सला मी पाहिलं ते इतके फ्री झालेले आणि त्यांनी ह्यावेळेस ठरवलंय की हा सत्तर दिवसांचा नाही तर शंभर दिवसांचा असणारच आहे. त्याबद्दल काय सांगा?
हा शंभर दिवसांचाच सीझन असणार आहे, ह्याची मी रसिक प्रेक्षकांना खात्री देतो आणि कुठेही त्याच्या बाबतीत हिरमोड होणार नाही कोणाचा. रितेश सर प्रचंड प्रमाणात क्रिएटिव्हली सुद्धा इन्व्हॉल्व असतात. ते फक्त येतात, आपलं अँकरिंगचं काम करतात आणि निघून जातात असं नाही आहे. त्यांची इन्व्हॉल्वमेंट पण इतकी आहे, त्याच्यामुळे सुद्धा त्यांच्याबरोबर इंटरॅक्टिव्ह काम करायला एवढी मजा येते. ते सातत्याने काय घडतंय काय नाही एपिसोड्स कंटिन्युअसली ते सुद्धा बघत असतात. आणि भाऊचा धक्का आपण जे शनिवार रविवार बघतो ते इतक्या मोठ्या प्रमाणात रसिक प्रेक्षकांना आवडतं, कारण का रितेश सरांचा मॅजिकच तसा आहे, त्यांचा चार्मच तसा आहे. या पद्धतीने त्यांनी मागच्या सीझनमध्ये सगळ्यांना प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, जिथे जिथे गरज आहे तिथे शहाणपणाचे बोल, हे जे काही त्यांनी एक सगळं मिळून आणलं ना, what a great anchor he is for this show. त्यामुळे खूप मजा येईल आणि आम्हाला आनंद आहे आणि खात्री आहे की यावर्षी एंटरटेनमेंट का बम फुटने वाला है.
अगदी. आणि एक शेवटचा प्रश्न, तुम्हाला राहायला आवडेल का बिग बॉसच्या घरात?
मला खूप आवडेल. हे घर तर इतकं मस्त आहे, जावंसंच वाटत नाही आहे. त्यामुळे फ्युचरमध्ये कधीही मला जर चान्स मिळाला आणि जर बिग बॉस मेकर्सना असं वाटायला लागलं की मला विचारू शकतात कंटेस्टंट म्हणून, तर <laughs> प्लीज कन्सिडर.
I will be very happy to consider the offer.
<chuckles> नक्कीच sir, thank you so much. आणि आम्ही अशाच वेगवेगळ्या कार्यक्रमांची आणि वेगवेगळ्या क्रिएटिव्ह कार्यक्रमांची वाट नेहमीच बघत असतो आणि तीच अपेक्षा, आशा तुमच्याकडून आम्हाला नेहमीच असते, कारण का काहीतरी वेगळं तुम्ही देता. हे फार वेगळं आहे, फार मॅजिकल आहे. हीच मॅजिक शंभर दिवस टिकली पाहिजे आणि प्रेक्षकांचा अगेन हिरमोड होणार नाही, कारण का प्रेक्षक, मराठी प्रेक्षक फार इमोशनली अटॅच असतात कोणत्याही कार्यक्रमाला घेऊन. मग तो त्यांना आवडतो, नाही आवडत, शिव्या देतात, प्रेम देतात, पण ते सोडत नाहीत तो कार्यक्रम आणि त्यांचा पाठिंबा तुम्हाला सदैव आहे. तुम्हीही तेवढाच द्यावा. Thank you so much and all the very best.
Thank you. आपला मराठी प्रेक्षक प्रचंड प्रमाणात चोखंदळ आहे, अत्यंत प्रेम करणार आहे. त्या प्रेमापोटीच ते आपल्याला कधी कधी आपल्याला रुसतात सुद्धा, कारण का तो हक्क आहे त्यांचा. आणि अल्टिमेटली आपण जे काही करतोय तो त्या रसिक प्रेक्षक मायबापसाठीच करतोय. इतकंच सांगेन, यावर्षी आम्ही तुम्हाला अजिबात निराश करणार नाही. Thank you so much. Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.